नमस्कार. श्रीकला खूपच गाफील असते आणि इंदू त्याच संधीचा फायदा घेणार असते. इंदू म्हणत असते, श्रीकला तुला असंच गाफील ठेवून नाही ना संधीचा फायदा करून घेतला तर नावाची इंद्रायणी नाही मी. तेवढ्यात मात्र करिश्मा इंदूला म्हणते, इंदू तुझ्या सांगण्यावरून मी पोलिसांना सरेंडर तर झालीये, पण पुढे काय? इंदू हे बघ, काहीही झालं तरीसुद्धा मला मला आता जेलमधून बाहेर पडायचंच आहे. तेव्हा मात्र इंदू बोलते, करिश्माताई तू जरा शांत राहा. पुरावे तर आम्हाला सुद्धा मिळालेत, पण काही पुरावे मिळू देत, मगच गोष्टीचा सोक्ष मोक्ष काय तो लावून टाकतो. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, इंदू तू मला खरंच यातून बाहेर काढशील ना? तेव्हा इंदू बोलते, तुला काळजी करायची गरज नाही, मी तुला यातून बाहेर काढेन. तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा इथून फरार वगैरे व्हायच्या भानगडीत पडू नकोस. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, इंदू माझा तुझ्यावरती विश्वास आहे. आणि इंदू तिथून निघून गेलेली असते. तर इकडे सुशीला आत्या मोठ्या बाईंना म्हणत असतात, मोठ्या बाई प्लीज प्लीज माझ्या करिश्माला सोडवा, तिने काहीच केलं नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, सुशीले गप्प बस, अगं तोंडातून हे शब्द तरी कसे काढतेस ग? माझ्या मुलीला म्हणे सोडवा, तिने माझ्या नातवाच्या गळ्यावरती सुरा धरला, त्या मुलीमुळे माझा माझा लेक जेलमध्ये होता आणि तुझ्या त्या नालायक पोरगीला मी सोडू? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच सुशीला आत्या म्हणतात, मोठ्या बाई मी तुम्हाला खरंच सांगते, माझी खात्री आहे हो, माझी करिश्मा असं काही करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई हसायला लागतात आणि तेवढ्यात तिथे इंदू आलेली असते. इंदू सुशीला आत्याला बोलते, आत्या अगं तू नको काळजी करूस, तुला कसलीच काळजी करायची गरज नाही. आत्या तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर करिश्माताई घरात असेल. तेव्हा लगेच सुशीला आत्या बोलते, इंदू तू खरंच बोलतेस? तुला खरंच वाटतंय लवकरात लवकर माझी लेक करिश्मा घरात असेल? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगू सुशीले? हो, मी तुला वचन देते ना, तुझी लेक तुझ्या जवळ असेल. तर इकडे रत्ना श्रीकलाला म्हणत असते, श्रीकला काहीही कर पण एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी दिग्रसकरांना उद्ध्वस्त करायचंच आहे, पण आपल्या गळावरती मात्र सुरा फिरला नाही पाहिजे, एवढं लक्षात ठेव. श्रीकला, ती इंद्रायणी तुझ्यापेक्षा चार पावलं हुशार आहे. तेव्हा मात्र श्रीकला रत्नाचा गळा आवळत बोलते, काय बोललीस तू? पैसे मी तुझ्यावरती फेकते आणि तू तिची बाजू घेतेस, लाज कशी वाटत नाही तुला? तिचे गोडवे गाताना तेव्हा श्रीकलाला जोरात रत्ना ढकलून देते आणि म्हणते, रत रत्ना आहे मी रत्ना, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही या श्रीकला. स्वतःला कोण समजतेस? एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, पुन्हा माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर आयुष्य बर्बाद करून टाकेन तुझं. जशी मी दिसते ना तशी नाही आहे. तेव्हा मात्र लगेच पोपटराव म्हणतात, काय चाललंय तुमच्या दोघींचं? तेव्हा रत्ना बोलते, काय ना पोपटराव, तुमच्या लेकीला समजवा, तुमची लेक सर्वच भान विसरत चालली आहे. तिला जर का वेळीच समजवलं नाही तर नको ते होऊन बसेल. श्रीकला, तू जरी माझ्यावरती पैसे फेकत असलीस तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, मी तुला नवीन नवीन गोष्टी सांगते म्हणूनच तू त्या दिग्रजकरांवरती हल्ला करू शकतेस, नाहीतर तू त्या दिग्रजकरांवरती हल्ला करूच शकत नाहीस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुझी लायकी तरी काय आहे? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला शांत हो, अगं तू काय बोलतेस ते कळत नाही का तुला? तेवढ्यात मात्र इंदू तिथे येते आणि इंदू श्रीकला अशी मोठ्याने हाक मारते आणि चकितच पडते, कारण समोर म्हाताऱ्याच्या रूपात असलेल्या पोपटरावरती तिचं लक्ष पडतं. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, पोपटराव तुम्ही म्हणजे तुम्ही जेलमधून फरार होऊन इथे लपला आहात, म्हणजे तुमचा या श्रीकलाशी काय संबंध? म्हणजे श्रीकला तुमची मुलगी तर नाही ना? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अगदी बरोबर ओळखलंस इंद्रायणी, मी पोपटरावचीच मुलगी आहे आणि माझ्याच वडिलांचा बदला घेण्यासाठी मी त्या घरात आली आहे. तुम्हाला काय वाटलं तुम्ही काहीही कराल आणि मी शांत बसेन? तेव्हा इंदू बोलते, इतक्या खालच्या थराला गेलीस तू? अगं तुला लाज नाही का वाटली? का असं वागलीस तू? तुला असं वागून मिळालं तरी काय? तेव्हा मोठ्यानी पोपटराव बोलतात, इंद्रायणी बरं झालं तू माझ्या तावडीत आलीस. इंद्रायणी तुझ्यासारख्या मुलीला तर मला धडा शिकवायचाच होता.
तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, पुरे पोपटराव, लायकीत राहायचं स्वतःच्या. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? जेव्हा सत्ता तुमच्या हातात होती तेव्हा संपूर्ण गाव तुम्ही तुमच्या तालावरती नाचवायला बघायचात, पण विठूच्या गावातील माणसं हुशार म्हणून तुमच्या या रोजच्या मरणाला त्याने चांगलं चोख उत्तर दिलं आणि म्हणूनच तुमची सत्ता गेली आणि तुम्ही कायमचे जेलमध्ये गेलात. पण तिथून तुम्ही गायब झालात आणि आज चक्क दिग्रसकरांच्या विरोधात तुम्ही ही कटकारस्थानं रचताय. लाज कशी वाटत नाही तुम्हाला? अरे जरा विचार करून वागत जा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, ए इंद्रायणी, लहानपणी जशी वचावचा बोलायचीस ना तशीच वचावचा आता सुद्धा बोलतेस. तेवढ्यात तिथे व्यंकू महाराज येतात आणि बोलतात, इंद्रायणी तर बदललीच नाही, पण पोपटराव तुमचा स्वभाव कुठे बदलला? इंद्रायणी गावाच्या भल्यासाठी काही गोष्टी करते, पण तुम्ही मात्र गावाच्या विरोधात जाऊन त्यांना त्रास कसा होईल यासाठी कटकारस्थान रचता. तुमच्यासारख्या माणसांना तर चांगली शिक्षा झाली पाहिजे. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच पोपटराव मोठ्याने बोलतात, पुरे झाल्या या सर्व गोष्टी आणि मला आता या सर्व गोष्टी वाढवायच्या नाही आहेत. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, श्रीकला काय मिळालं हे सर्व करून? स्वतःच विचार कर श्रीकला, तुझ्या या अशा वागण्यामुळे नको ते झालंय आणि आता मात्र तुला मी कधीच माफ करणार नाही. श्रीकला, तुझी अवस्था खूपच बिकट करणार मी आणि त्यासाठी मी काहीही करेल, पण तुला सोडणार नाही. मोहितरावचा खून तू केलास आणि अडकवलंस करिश्माताईला, माझ्या नवऱ्याला. माझा नवरा जेलमधून सुटला, मग तुला वाटलं आता फासावरती आपण लटकतोय की काय, म्हणून ही सगळी कटकारस्थानं रचलीस आणि शेवटी स्वतःच्या गळ्याशी येतंय म्हटल्यावरती तिथे करिश्माताईला अडकवलंस. अगं लाज नाही का वाटली श्रीकला? त्या मोहितरावचा खून करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी, मोहितरावचा खून वगैरे मी केलाच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, खोटं बोलू नको श्रीकला, पुरावे आमच्याशी सुद्धा आहेत, आम्ही फक्त बोलत नाही एवढंच. श्रीकला, पण तुझी ही नाटकं बंद करा आणि तुझ्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही आणि आता मात्र तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. इन्स्पेक्टर साहेब, अरेस्ट करा या तिघांना आणि अजिबात माफ करू नका, कसे गजाआड जातील ते बघा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, इंद्रायणी ताई तुम्ही नका काळजी करू, या लोकांना तर मी बर्बाद करणारच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही.
तेव्हा मात्र इंद्रायणी खूपच चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इन्स्पेक्टर साहेबांनी तिघांना खेचत खेचत पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. त्यावेळेला पोपटराव म्हणत असतात, इन्स्पेक्टर साहेब हे तुमच्या अंगाशी येऊ शकतं, स्वतःला सावरा नाहीतर नको ते होऊन बसेल. आता तुम्ही जे काही वागताय ना त्याच्यातून तुमची सुटका होणार नाही. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, कुणाला धमकी देताय? माझ्यासारख्या प्रामाणिक इन्स्पेक्टरला? तुम्ही जे काही करताय ना ते बंद करा, कारण तुमच्या या गोष्टींना कोणीही भुलणार नाही. आणि आता मात्र मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये, प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवा. इकडे गोपाळ म्हणत असतो, इंदू तू हे योग्य केलं नाहीस. तेव्हा इंदू बोलते, मी काय केलंय चुकीचं, तू मला सांगशील? मला काहीच चुकीचं वाटत नाही. आणि गोपाळ तू माझ्यावरती कशाला आवाज चढवतोस? गोपाळ अरे जरा तरी विचार कर, श्रीकलानेच हे सर्व केलंय. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू मला सगळं समजतंय, तू हे सर्व मुद्दामून करतेस, पण आता मात्र मी तुला माफ करणार नाही आहे. आता मात्र तू उगाचच गोष्टी वाढवल्यास. तेव्हा व्यंकू महाराज गोपाळचं सटासट थोबाड फोडत बोलतात, लाज नाही वाटत इंदूबद्दल असं काहीतरी बोलायला? जरा तू विचार करून वाग, तू काय वागतेस ते. खरं सांगू का गोपाळ, तुझं खरं तर चुकतंय. गोपाळ तू प्रत्येक वेळेला त्या श्रीकलाची बाजू घेतलीस आणि आम्ही तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलो, पण आता मात्र नाही हा गोपाळ. आता सगळ्याच गोष्टी क्लिअर दिसायला लागल्यात, तू कसं वागतोस तेही समजायला लागलंय. आणि आता मात्र मला एकच गोष्ट कळते, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा गोपाळ तुझ्यावरती आम्ही कधीच विश्वास ठेवणार नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, ओ व्यंकट दिग्रसकर, माझा तुमच्याशी कसलाच संबंध नाही आणि मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. कोण आहात कोण तुम्ही? व्यंकट दिग्रसकर, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, मला तुझ्या वाटेला जायचंच नाहीये गोपाळ. गोपाळ हे सर्व बंद कर, तुझं जे काही चालू आहे ना ते बंद कर. आणि गोपाळ प्लीज हे सर्व संपवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो.
त्याच वेळेला लगेच अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा तू व्यंकू काकाला काय प्रश्न विचारतोस? तुझी बायको कशी वागली हे तुला दिसत नाही? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, वा अधोक्षज वा, शेवटी तू तुझ्या बायकोचीच बाजू घेतलीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, तू जरा गप्प बसशील गोपाळ? तुला श्रीकलाला अरेस्ट झाले हे माहिती आहे, पण श्रीकलाला अरेस्ट का झाली हे तर तू जाणून घ्यायचा प्रयत्न कर. आणि श्रीकलाने दुसरी फसवणूक केली, ती फसवणूक म्हणजे श्रीकला पोपटरावची मुलगी आहे गोपाळ. तेव्हा गोपाळ बोलतो, तू सांगशील आणि तुझ्यावरती मी विश्वास ठेवेन? कोण समजतेस कोण तू स्वतःला इंद्रायणी? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बस गोपाळ, आजपर्यंत तुझ्या सगळ्या गोष्टींना आम्ही पाठिंबा दिला, पण आता नाही. आता मात्र गोपाळ बस कर तुझी नाटकं. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मला माहितीच होतं तुम्ही माझ्या श्रीकलाला एकटं टाकणार. मी सांगत होतो या माणसांवरती विश्वास ठेवू नकोस, पण ती मात्र माझं काहीच ऐकत नाही. तिचा मात्र तुमच्यावरती विश्वास. ती पोपटरावची मुलगी असली म्हणून काय झालं, काय बिघडलं? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुला कळतंय तू काय बोलतोयस ते? श्रीकला पोपटरावची मुलगी आहे हे खरं असलं तरी सुद्धा ती दिग्रसकरांना उद्ध्वस्त करायला आले हे तिने पोलिसांसमोर कबूल केलंय, आणि तरी सुद्धा तू तिचाच साथ देणार आहेस का? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो देईन तिची साथ. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, जर का तुला श्रीकलाची साथ द्यायची असेल तर तू इथे थांबायचं नाहीस, आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काय तुमच्या घरातून? व्यंकट दिग्रसकर हे घर माझं सुद्धा आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक मिनिट, हे घर माझ्या नावावरती आहे आणि मला हा वाद घालायचाच नाहीये गोपाळ. तुला जर का तुझ्या त्या बायकोची साथ द्यायची असेल तर तुला माझ्या घरात राहायची गरज नाही. आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मोठ्या बाई तुम्ही सुद्धा हे बोलायला लागला. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो गोपाळ हे घर तुझं आहेच, मी तो हक्क हिरावून घेतच नाही, पण या घरात पाहिजे तर तू राहा, पण तुझ्या त्या नालायक बायकोला या घरात थारा नाही. हे ऐकताच गोपाळ खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता कोणत्याच गोष्टींबाबतीत काहीच बोलायचं नाही, प्लीज आता या सर्व गोष्टी बंद करा.
त्यावेळेला तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे संपूर्ण कुटुंब त्या श्रीकलाच्या विरोधात उभं आहे. काल परवापर्यंत शकू आणि मी तर त्या श्रीकलाची बाजू घेत होतो, पण आता मात्र सगळंच काही बिनसल्यासारखं झालंय. गोपाळ तुला कळतंय, त्या श्रीकलाच्या बाजूने उभं राहू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, पुरे झालं आता, आता मला सगळं काही समजलंय, तुमचं काय चालू आहे ते सर्वच मला कळतंय, पण प्लीज या सर्व गोष्टी बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज असं बोलताच गोपाळ बोलतो, मला सगळं समजतंय, तुम्ही मुद्दामून माझ्या श्रीकलाला त्रास द्यायचा प्रयत्न करताय, पण तुम्ही माझ्या श्रीकलाला कितीही त्रास द्यायचा प्रयत्न करा तरी सुद्धा माझी श्रीकला आजपर्यंत कुणासमोरही काहीच कधीच कोणाचं वाईट चिंतलेलं नाही. ती श्रीकला आज अशी वागेल या गोष्टीवरती माझा विश्वासच नाही. तेव्हा श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे शकुंतलाबाई म्हणतात, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, काय करावं तेच कळत नाहीये मला, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत मला, पण कशा करू तेच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, मावशी मी या घरात राहणार नाही, जिथे माझ्या बायकोला मान नाही तिथे मी राहणारच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय करणार आहेस मग? तुझी बायको तर जेलमधून सुटणार नाही याची खबरदारी मी घेईनच, आणि तुझ्या बायकोवरती खुनाचा आरोप आहे गोपाळ, त्यामुळे नको ती तू उगाचच वाट बघू नकोस, कारण श्रीकला एवढ्यात तरी सुटत नाही आणि मी तिला सुटू देणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तुझ्या नाकावर टिचून मी माझ्या श्रीकलाला परत आणेन आणि तेही या घरात. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही हा, या वेळेला मी तुझ्या श्रीकलाला या घरात येऊ देणार नाही. त्या श्रीकलामुळे आधीच आमच्या आयुष्यात खूप मोठी भांडणं झालेत, खूप मोठं वादळ येता येता वा राहिलंय. गोपाळ दादा, तुझी श्रीकला दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी आहे आणि त्या श्रीकलाला या घरात जागा नाही गोपाळ दादा. गोपाळ दादा सो प्लीज, तुला जर का तुझ्या त्या श्रीकलासोबत राहायचं असेल तर तुझी इच्छा, पण प्लीज गोपाळ दादा उगाचच विषय वाढवू नकोस आणि त्या श्रीकलाला या घरात आणण्याच्या मनात विचार सुद्धा आणू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ बोलतो, अधोक्षज तू तुझी लिमिट क्रॉस करू नकोस. तेव्हा अधोक्षज बोलतो, मी अजून माझी लिमिट क्रॉस केलीच नाही गोपाळ दादा, पण तू सुद्धा तुझं पाऊल उगाचच वेगळ्या दिशेने टाकण्याचा प्रयत्न करू नकोस.
आणि ते जर का तू टाकण्याचा प्रयत्न जरी केलास तर मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, आता काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, जाऊ देत गोपाळला जायचं आहे तर, कशाला त्याला अडवण्याचा प्रयत्न करताय, काही गरज नाहीये त्याला अडवण्याची, आणि तुम्ही असा प्रयत्न करताच का? प्लीज प्लीज जरा तरी विचार करून वागत जा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि प्लीज गोपाळ, तुला जर का काही गोष्टी कळत नसतील ना तर स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, नाही, तुम्ही सर्वजण जर का मला एका बाजूला टाकण्याचा विचार करत होता आहात तर मी या घरात येणारच नाही, आणि तसंही मी या घरात येतच नव्हतो, पण व्यंकट दिग्रसकर मी या घरात आलो ते आणि फक्त आणि फक्त माझ्या मावशीसाठी. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुझा जर का माझ्यावरती एवढाच जीव आहे तर प्लीज प्लीज तू माझ्यासोबत थांब, कुठेही जायचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, आता काहीही झालं तरी सुद्धा शकू गोपाळला अडवण्याचा प्रयत्न करू नकोस. त्याच्या मनात जर का वेगवेगळे विचार असतील तर त्याला इथून जाऊ दे शकू, शकू प्लीज समजून घे. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, आता सगळंच संपलं, आता मला हा विषय वाढवायचाच नाहीये, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई गोपाळला म्हणतात, गोपाळ ठीक आहे, तुझी इच्छा, तुला जायचं आहे ना तू जा, मी तुला नाही अडवणार, पण गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि प्लीज हे सर्व थांबव गोपाळ. तेव्हा मात्र गोपाळची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे गोपाळ घराबाहेर पडलेला असतो. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय करताय तुम्ही हे, तुम्ही स्वतःच्याच मुलाला जे घरातून बाहेर काढताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, जाऊ देत त्याला, नको अडवण्याचा प्रयत्न करूस, आणि तू जर का असा प्रयत्न करणार असशील ना तर मला खूपच भीती वाटते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांनी गोपाळला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.